हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले तुमचे आमचे सर्वांचे लाडके, ज्यांचा भव्य नागरी सत्कार तालुक्याच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी ठेवलेला आहे, डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वांनी एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी! अमोलदादा कोल्हे आगे बढ़ो. सर्वांनी अमोलदादांना उत्कृष्टपणे साथ दिलेली आहे. व्यासपीठावर अनेक मान्यवर मंडळी आहेत. चलबिचल चालू झाली, तिकीट कुणाला आणि काय. अमोलदादांचं नाव महाविकास आघाडीकडून पुढं आलं आणि मावळ्यांनी प्रचार दौरा चालू केला. यामध्ये ज्येष्ठ असतील आदरणीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दांगट, आदरणीय शरदरावजी लेंडे साहेब, आदरणीय ज्येष्ठ चौगुले साहेब, आनंदरावजी चौगुले साहेब, त्याचबरोबर ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते आमले साहेब, ही सर्व मंडळी, कारखान्याचे विद्यमान चेअरमन सत्यशील दादा, माऊली दादा, ही सर्व मंडळींनी खऱ्या अर्थानं काही दिवस वेटेकर सर आण्यापासून तर नाण्यापर्यंत त्यांनी दौरे चालू केले. गावभेट दौऱ्याचं निमित्त साधून प्रत्येकाशी हितगुज करून आपला सैन्य जागेवरती आहेत की नाही याची चाचपणी केली आणि सर्वांनी नारा दिला, या वेळेस काम करायचंय ते गद्दारांना गाडण्याचं काम करायचंय. आमचा सैनिक चवताळला. ज्यांनी आम्हाला, आम्ही ज्यांना खांद्यावर घेतलं त्यांनी आम्हाला पायाखाली चिरडलं आणि शिवसैनिकांचं नाव बदनाम केलं. परंतु शिवसैनिक पेटून उठला आणि गद्दारांना धडा शिकवला आणि अमोलदादा कोल्हे यांना खांद्यावर घेऊन नाचवलं आणि आज त्यांचा भव्य नागरी सत्कार हा तुमच्या आमच्या साक्षीनं होतोय.
अमोलदादांनी अनेक प्रश्न सोडवले, त्याची मी पुनरावृत्ती करत नाही. दुधाचे प्रश्न असतील, कांद्याचे प्रश्न असतील, बैलगाड्याचे प्रश्न असतील, परंतु तेही मंडळी मोडीत काढायला निघाले. अमोलदादांनी बैलगाड्याचे प्रश्न सोडवले नाही, ते आम्ही सोडवले, परंतु जनता ही आंधळी नाही. मांजर जरी दूध पित असताना डोळे मिटवतंय, परंतु ज्या वेळेला पाठीवर फटका पडतो त्यावेळेस कळतंय की कुणीतरी आपल्याला बघतंय. अशा प्रकारे अमोलदादांनी केलेली कामं ही संसद रत्न पुरस्कार 3 वेळेला मिळाला म्हणजे हे काय खरं सर्वांना ज्ञात आहे की अमोलदादांनी केलेली कामं आणि त्या कामाची ही पोच पावती संसद रत्न पुरस्कार म्हणून मिळालेला आहे. आणि अशा प्रकारे एक आदर्श असा खऱ्या अर्थानं आपल्याला खासदार मिळालेला आहे. आणि आताच भाषणांमधून आपल्याला ऐकायला मिळालं महाविकास आघाडी, आणि ह्या महाविकास आघाडीमध्ये अमोलदादा तुम्ही खासदार झाल्यापासून प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय, मला सुद्धा वाटतंय मी तरी कुठेतरी आमदार व्हावं, माऊलींना वाटतंय मी कुठेतरी आमदार व्हावं, बाळासाहेबांना वाटतंय, संभाजी शेठला सुद्धा वाटतंय, आमच्या कावा गागऱ्यांना सुद्धा वाटतंय का मी कुठेतरी आमदार व्हावे. खासदार हे आपलेच झालेले आहेत, आमदार सुद्धा आपले होतील. त्याचं एकमेव कारण आहे जनता, मतदार, ज्येष्ठ नागरिक सगळे एकत्र आलेले आहेत. ते आजचं राजकारण पाहत आहेत, कोण कुठं सत्तेसाठी, कोण कुठं पैशासाठी, कोण कुठं मलिद्यासाठी एकत्र येतात, जनतेची कामं करत नाहीयेत. परंतु जनतेला हवं आहे की जनतेचं काम करणारा कार्यकर्ता, जनतेचा खऱ्या अर्थानं कार्यभार उचलणारा आमदार, खासदार असे नेते जनतेला हवे आहेत. आणि म्हणून जनतेची निवड ही आधीच झालेली असते. जशी खासदार साहेबांची निवड जनतेने केली, तालुक्यातून सांगितलं खासदार साहेब घाबरायचं कारण नाही, 51,000 नाही 60,000चं पुढचं लीड हे जुन्नर तालुक्यात येईल. त्याप्रमाणे जुन्नर तालुक्याने तुम्हाला या ठिकाणी लीड दिलं, मोठ्या संख्येने निवडून आणलं आणि सर्व आज गोड्या गोविंदानं महाविकास आघाडीचे नेते एका व्यासपीठावर आहे. आणि आज याच्यात मिठाचा खडा टाकणारी मंडळी तयार झालेली आहे. कोणाला तरी नाव पुढं करायचं, काहीतरी चिडवा चिडवी करायची आणि यातून कोणाला तरी वेगळं काहीतरी घडवायचं, असं होणार नाही. आणि म्हणून बाबासाहेब प्रदेशाने सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, विघ्न सहकारी साखर कारखाना आहे, बाजार समिती आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला अमोलदादांनी, डॉक्टर अमोलदादा कोल्हेंना आम्ही हेच सांगतो की प्रत्येकाची वर्णी प्रत्येक ठिकाणी योग्य वेळी जर लागली तर हा कारखाना किंवा बाजार समिती असेल या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समितीवर झेंडा आपला फडकवायचा असेल तर आपण एकोप्यानेच, आज जसे एकोप्याने आला तसेच एकोप्याने आपण एकत्र राहिलं पाहिजे. एकोपा जर दाखवला तर किती शत्रू जरी परबळ असला, हे पाच पांडव 100 कौरवांना आडवं केल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही मी आज या ठिकाणी देतो. आमदार हा तुमचा आमचा आपल्यामधीलच राहणार आहे, यात कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही, परंतु याच्यात दुही पडणार नाही याची काळजी खऱ्या अर्थानं आपण घेतली पाहिजे. ज्या वेळेला आपल्याला निवडून आणण्यासाठी या ज्येष्ठ मंडळीनं जंग जंग पछाडलं, प्रत्येक गावात गेले, प्रत्येक गावातले कार्यकर्ते चाचपणी केली. वल्लभजी शेळके सर या ठिकाणी बसलेले आहेत. खऱ्या अर्थानं प्रत्येक कार्यकर्त्याचं व्यासपीठावर बसलेल्याचं सतीश दादा कौतुक केलं पाहिजे का अतिशय जोमाने आपण सर्वांनी काम केले. खाली बसणाऱ्या मंडळी माता भगिनींपासून तर ज्येष्ठ श्रेष्ठांपर्यंत अमोलदादांचं चांगल्या प्रकारचं काम केलं आणि तो आज सोन्याचा दिवस आज उगवलेला आहे आणि आपण तो भव्य नागरी सत्कार साहेबांचा या ठिकाणी ठेवलेला आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, कारण पाठीमागून मला सांगितले फक्त तुम्हाला वेटे करताय 2च मिनिटं देणार आहे. साहेबांबद्दल काय बोलावं, किती बोलावं, किती कौतुक करावं, या तालुक्याच्या आपल्या जनतेचं किती कौतुक करावं, कारण काहींनी पैनी लावल्या, पैंजा हरल्या, परंतु आता जनतेसमोर प्रश्न मांडायचे कसे, परंतु ते मंडळी काही मतमोजणीला सुद्धा त्या ठिकाणी गेलेले नाहीयेत. अशा प्रकारे अमोलजी कोल्हे साहेबांचा विजय हा खऱ्या अर्थानं या साही तालुक्याचा नसून या दिल्लीच्या तख्तावर लढणारा नेता, दिल्लीच्या तख्तावर जुन्नर तालुक्याचं नाव, शिवनेरीचं नाव नेणारा नेता म्हणून आज जगप्रसिद्ध नेता म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. कालचं भाषण टीव्हीवरचं तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून अमोलदादांच्या भावी वाटचालीसाठी दिल्लीच्या तख्तावर लढवणारा नेता त्यांच्या खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यामधून घवघवीत यश तालुक्याने दिलं आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांचं, साहेबांचं आपण कौतुक केलं तेवढंच कौतुक मी तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं सुद्धा करणार आहे. तुम्ही आमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम केलं, चांगलं कार्य केलं, अशा प्रकारचं कार्य या तालुक्यासाठी आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून जास्त वेळ नाही घेता की खऱ्या अर्थानं मला भरपूर बोलायचं होतं की ज्या खासदारांच्या मुशीत संभाजी शेठ आणि सर्वांनी इतक्या वर्षे काम केलं, त्यांना एवढं उचललं आणि त्यांनी जे काम शिवसैनिकांच्या विरोधात केलं, खऱ्या अर्थाने मी आता बोलणार नाही, वेळ आल्यानंतर खऱ्या अर्थाने मी पुन्हा बोलत. आणि म्हणून हा तालुका गद्दारांना साथ देणारा नाही, गद्दारी काढणारा तालुका आहे. आणि म्हणून सर्वांनी एकत्र या आणि एकत्रच बसा आणि एकत्रित काम करा. जुन्नर तालुक्याचा आमदार हा महाविकास आघाडीचाच असेल याची ग्वाही या ठिकाणी देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद.